नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के आणि तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. तर लोकांचे काही प्रश्न असतात, तर त्या काही महत्त्वाच्या प्रश्नांचे आपण आज उत्तरं देणार आहोत. तर या ठिकाणी एका दर्शकाने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की आम्ही मुद्रामध्ये अगोदरच लोन घेतलेलं आहे आणि आम्हाला पुढचा लोन हे PMEGP मधून घ्यायचं आहे, तर आम्हाला त्या PMEGPच्या लोनवरती सबसिडी मिळेल काय? तर आपण याचं उत्तर देणार आहोत. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बघा, तुम्हाला जर तुमचं अगोदरच मुद्रामध्ये लोन असेल आणि तुम्हाला PMEGP मधून जर दुसरं लोन घ्यायचं असेल तर हा अशा कंडिशनमध्ये तुम्हाला दुसरं लोन मिळेल. पण त्यावरती तुमचं म्हणणं आहे की सबसिडी मिळेल का? तर हो, सबसिडी मिळेल, पण त्यासाठी अगोदर घेतलेलं लोन जे आहे ते तुम्ही फेडलेलं असलं पाहिजे आणि दुसरं जे तुम्ही लोन घेत आहात, म्हणजे दुसरं जे सबसिडी लोन घेत आहात त्याचे डॉक्युमेंट करत असताना तुम्ही पहिल्या जे लोन घेतलेलं आहे त्याचे तुमचे जे रिपेमेंट आहे ते तुम्ही व्यवस्थित केलेलं असलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला अर्ज द्यावा लागतो. तसेच सेकंड डोसमध्ये तुम्हाला 15% सबसिडी या मुद्द्यामध्ये मिळते. ठीक आहे, तर त्यासाठी देखील अनेक अनेक हे आहेत, म्हणजे कंडिशन्स आहेत. पण हो, जर तुमचा प्रश्न असेल की दुसऱ्या लोनची आम्हाला सबसिडी मिळेल काय, तर हो, दुसऱ्या लोनमध्ये देखील तुम्हाला सबसिडी मिळेल, मात्र पहिलं लोन तुम्ही व्यवस्थित फेडलेलं असलं पाहिजे, ही एक बेसिक रिक्वायरमेंट आहे.